वर्षाताईंचा देखील घरामध्ये विरोध होताना आपल्याला दिसतोय. वर्षाताईंना देखील तिकडे अपोज होण्याचा प्रयत्न तिकडे दिसतोय, कारण की ज्या पद्धतीने आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला तिकडे गोष्ट बघायला मिळाली ना, तिकडे आपला dhananjay Pawar काय बोलतायत तुम्हाला माहितीये का, की ह्यांचा बिग बॉसचा सीझन संपेपर्यंत मी ह्यांचा माज उतरवायचा प्रयत्न करेल. ज्या पद्धतीने हे बोलतात. आणि त्या ग्रुपमध्ये कोण कोण होतं तुम्हाला माहितीये का? तिकडे होता पॅडी, तिकडे होते अंकिता वालावलकर. आता बाकीचा फोटो तुम्हाला मागे दिसतच असेल माझ्या. हा सगळा ग्रुप तिकडे बसून ही चर्चा करत होता की यार निकीचे शब्द खूप खराब येतात, निकी खूप वेगळ्या प्रकारे काहीही बोलून जाते, पण वर्षाताईंचा जो काही ॲटिट्यूड आहे ना, जो त्या अशा मिरवतात, माज आहे असंच माजच वापरायचा शब्द तिकडे त्यांनी प्रयत्न केला होता, पण तो असा न वापरता त्यांनी तिकडे म्हणले की ह्यांचा ॲटिट्यूड देखील खूप आहे, ह्या देखील खूप म्हणजे वेगळ्याच पद्धतीने बोलतात. त्यावरच आपला धनंजय भाऊ आपल्याला तिकडे बोलताना दिसला की यार Bigg Boss Marathi Season 5 संपायच्या अगोदर मी ह्यांचा नाही माज उतरवला किंवा नाही ह्यांची उतरवली ना तर नावाचा धनंजय नाही. या प्रकारच्या गोष्टी तिकडे घरामध्ये घडतायत. पण त्या ठिकाणी ह्या आपली अंकिता तिकडे शांतचित्ताने हसत हसत होती, पण पॅडी भाऊ तिकडे काहीच रिॲक्शन देत नव्हता. आता नेमकं कारण काय आहे ते येणाऱ्या काळामध्ये कळेल, विकेंडलाच आपल्याला समजेल, कारण की खरंच तिकडे धनंजय भाऊ तिकडे तसं बोललेलं आहे. आता ह्याच्यावर संपूर्ण महाराष्ट्र काय रिॲक्ट करते हे देखील बघणं खूप इंटरेस्टिंग राहणार आहे, कारण की मी तर खूप जास्त शॉक झालो. आणि एक गोष्ट खरंच मला खटकते, ज्या पद्धतीने वर्षाताई तिकडे वेगळ्याच प्रकारे असं बोलायचा प्रयत्न करतात ना, मग मी हे असं करून मग हे तसं, तुम्ही बघा हे एवढं पारदर्शक भिंतीसारखं नाही तिकडे उभं राहायचं, या पारदर्शक गोष्टीसारखं तुम्ही तिकडे नाही उभं राहायला पाहिजे. या असं माणूस कोणी बोलत नाही बरं का, हे आपला उगीच मला देखील पर्सनली वाटतो. आता त्या असतील खूप मोठ्या नटी, खूप मोठ्या ऍक्ट्रेस, पण ही गोष्ट मला पर्सनली त्यांची आवडत नाही, ज्या ते असे एकदमच म्हणजे मी लईच मोठी ऍक्टर आहे आणि प्रत्येक वेळेस ऍक्टिंग करून दाखवायची, काहीतरी करून दाखवायचे, जसं की ह्यांची कुठं कास्टिंग चालू आहे, त्यांची ऑडिशन चालू आहे, या प्रकारे बोलायचा प्रयत्न करतात ते प्रत्येक वेळेस. असं नसतं वर्षाताई, तुम्ही कुठेतरी चुकतायत, त्यामुळे तुमच्याबद्दल हे असं मत तिकडे आपल्याला बघायला मिळतंय. आणि वर्षाताईंनी खरंच ही गोष्ट चेंज केली पाहिजे, कारण की त्यांना ही गोष्ट आयुष्यभर पुढे घेऊन जाता येणार नाही. आता काय शेवटी त्यांचं उतरतं वय आहे, त्यांना इथून पुढे मूवीज भेटतील नाही भेटतील काय सांगता येत नाही, पण ह्यांनी ही गोष्ट तरी नाही केलं पाहिजे की प्रत्येक वेळेस आपल्याला असं ऑडिशन दिल्यासारखंच आपलं असं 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 करत ब्रेक डान्स करत करत बोलायचं, असं प्लीज करू नका. मला तरी पर्सनली आवडत नाही. तुमचं मत काय मित्रांनो या गोष्टीवर नक्की मला कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत खूप जास्त महत्त्वाचं आहे मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.